जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. ओबीसी जनगणना झालीच पाहिजे. ओबीसी जनगणना झालीच पाहिजे. ओबीसी जनगणना झालीच पाहिजे. जय ओबीसी, जय ओबीसी.
बघा की राष्ट्रीय ओबीसी महासंघ.
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बबनराव तायवाडे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये अध्यक्षतेखाली उपस्थित महासचिव दिनेश भाऊ, उपस्थित सर्व ओबीसी बांधव, गेली 8 अधिवेशन आपण पाहिलेले आहेत की प्रामुख्याने भारतीय संविधानातील 340 कलम काय आहे, जे समाजातील प्राध्यापक, शिक्षक, वकील, अन्य डॉक्टर मंडळी यांना ओबीसीसाठी आहे आणि त्याच्यामध्ये आमचे संवैधानिक अधिकार दडलेले आहेत, त्याचा मात्र माहितीचा अभाव होता. तर आदरणीय तायवाडे साहेबांनी या ओबीसी समाजाला संघाच्या वतीनं चळवळ उभी केली, हे खऱ्या अर्थानं आपली अस्मिता या ठिकाणी जागृत झालेली आहे. पहिल्या अधिवेशनापासून सुरुवात होत.
बघा की राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना 2016ला झाली आणि तेव्हापासून या देशाच्या संविधानातील कलम 340 प्रमाणे या देशातील 60% ओबीसी समाजाला केंद्र आणि राज्य सरकारने ज्या ज्या सोयी आणि सवलती द्यायला पाहिजे, ज्या मागील 70 वर्षामध्ये आम्हाला मिळाल्या नाही, त्या मिळवून घेण्याकरता आम्ही सातत्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या पुढे आमचे हे प्रश्न अधिवेशनाच्या माध्यमातून, निदर्शनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून मांडत असतो. आतापर्यंत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे 8 अधिवेशन पार पडले, ज्याच्यामुळे 44 शासन निर्णय केंद्र आणि राज्य सरकारला काढावे लागले. हे आमचं 7 ऑगस्ट 2024ला होऊ घातलेलं 9वे अधिवेशन आहे. हे पंजाब राज्यातील अमृतसर येथे होत आहे. या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने या देशामध्ये ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करण्यात यावी, स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण पूर्ववत ठेवण्याकरता संविधानातील कलम 342 D6 आणि 43 T6मध्ये बदल करण्यात यावा, डिस्ट्रिक्ट कोर्टपासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आरक्षण ओबीसी समाजाला लागू करण्यात यावं, सर्व विद्यार्थ्यांना 100% स्कॉलरशिप देण्यात यावी, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्यात यावं, नॉन क्रिमिलेयरची अट रद्द करावी आणि जोपर्यंत अट रद्द होत नाही तोपर्यंत 20 लाखाची मर्यादा करावी, अशा प्रकारच्या 42 मागण्यांवरती या अधिवेशनामध्ये मंथन होणार आहे आणि मंथन होऊन तशा प्रकारचे ठराव पारित करून आम्ही ते केंद्र सरकारकडे पाठवू, त्याचा पाठपुरावा करू आणि त्या मागण्या मान्य करण्याकरता केंद्र सरकारला बाध्य करू, अशा प्रकारची भूमिका घेऊन हे 7 ऑगस्ट 2024चं 9वं अधिवेशन पंजाब राज्यातील अमृतसर येथे पार पडते आहे. या अधिवेशनाला संपूर्ण देशातील ओबीसी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या अधिवेशनात सहभागी व्हावं आणि ओबीसीला न्याय मिळवून घेण्याकरता मदत करावी, सहकार्य करावी, असे आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो आहे.